राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, महाराष्ट्र सरकार यांनी आज कॅबिनेट मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये निर्णय घेतलेला आहे. राज्यातल्या एकोणतीस जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झालेली आहे. शेतकऱ्यांची पिकं उद्ध्वस्त झाली आहेत. मुख्य पीक आहे कपाशी आहे, सोयाबीन आहे, बाजरी, मका, उडीद ही सगळी पिकं गेलेली आहेत. शेतकऱ्यांना भरीव मदत द्यावी अशा प्रकारची मागणी आम्ही शासनाकडे केली होती. शासनानं आता कोरडवाहू शेतकऱ्यांसाठी अठरा हजार पाचशे, हंगामी बागायत असलेल्या शेतकऱ्यांसाठी सत्तावीस हजार आणि बागायतीसाठी बत्तीस हजार पाचशे हेक्टरी जाहीर केलेले आहेत. जे जनावरं आहेत, गाई, बैल, म्हैस यांच्यासाठी सदोतीस हजार पाचशे रुपये जाहीर केलेले आहेत. जे पुरामध्ये वाहून गेले आहेत, ज्यांचा जनावरांचा मृत्यू झाला, अशा सर्व शेतकऱ्यांना सरकार मदत देणार आहे. आणि सरकारनं भरीव मदत दिली आणि आमच्या शेतकऱ्यांना दिलासा दिलेला आहे. देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी आणि केंद्र सरकार यांच्या माध्यमातून पीक विम्याची मोठी रक्कम केंद्र सरकारची मिळणार आहे. म्हणजे केंद्राची प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींची मदत, राज्य सरकारची मदत, यामुळं माननीय पंतप्रधान आणि केंद्र सरकार, माननीय मुख्यमंत्री आणि राज्याचं सरकार, मी यांचे महाराष्ट्रातल्या जनतेच्या वतीनं मनापासून आभार मानतो. धन्यवाद.